नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस. बाजार समिती चाकूर आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक, सरसंद्राई तीन हजार नऊशे एकाहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक चारशे आठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे नव्वद, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सहा हजार तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी चौतीसशे पन्नास, सरसंद्राई चार हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.